मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये बौद्ध व मातंग समाजाला महाविकास आघाडीतून उमेदवारी देण्यात यावी आज सुभाषनगर येथे सोनाई हॉलमध्ये मिरज विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातील बौद्ध व मातंग समाजातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती यामध्ये प्रामुख्याने मिरज मतदारसंघ हा दोन हजार नऊमध्ये मध्ये राखीव झाला होता त्यामध्ये बौद्ध व मातंग समाजाची मतदानाची टक्केवारी ही जास्त होती त्यामुळे हा मिरज मतदारसंघ राखीव झाला होता तेव्हापासून मिरज मतदारसंघात बौद्ध व मातंग समाजातील उमेदवारांना प्रतिनिधित्व देण्यात आलेले नाही त्यामुळे आजच्या झालेल्या बैठकीत चर्चा होऊन महाविकास आघाडीने बौद्ध व मातंग समाजाला उमेदवारी द्यावी यासाठी मिरज ग्रामीण भागातील आजी माजी सरपंच उपसरपंच सदस्य जिल्हा परिषदेचे व पंचायत समितीचे आजी माजी पदाधिकारी संघटनेचे पदाधिकारी हे या बैठकीला उपस्थित होते या बैठकीमध्ये पुढील आठवड्यात महाविकास आघाडीच्या प्रमुख नेते मंडळींना भेटून निवेदन देऊन उमेदवारांची मागणी करण्यात येणार आहे असे ठरले या बैठकीस बी के कांबळे माजी सभापती पंचायत समिती मिरज माजी सरपंच अरुण कांबळे सोनीचे उ माजी उपसरपंच श्यामजी ढोबळे प्रमोद इनामदार सचिन कांबळे आरग माजी उपसरपंच अजित कांबळे सोनीचे माजी उपसरपंच दीपक कांबळे मालगावचे विद्यमान उपसप सरपंच तुषार खांडेकर एरंडोलीच्या सरपंच वस वासंतीताई धेंडे सागर आवळे अरविंद कांबळे विनोद कांबळे ऑगस्ट कोरे सतीश खाडे सागर अवळे प्रदीप वाघमारे स्वप्नील बनसोडे हनुमंत कांबळे सागर आठवले कवीश कांबळे रणजित कांबळे प्रमोद वाघमारे राकेश वाघमारे इत्यादी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज सुभाषनगर येथे मिरज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भाने मिरज मतदारसंघातील ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती बहुतानी आणि मातंग समाजातील कार्यकर्त्यांनी ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती निरज विधानसभा मतदारसंघ हा दोन हजार नऊ साली राखीव झालेला आहे आणि या मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणीसपर्यंत बहुधांनी मातंग समाजाची संख्या प्रचंड असताना सुद्धा मतदारसंख्या प्रचंड असताना सुद्धा या ठिकाणी महाविकास आघाडीकडून आणि मातंग समाजाला या ठिकाणी जाणूपूर्वक डावलं जात आहे आणि सुद्धा तीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे अशी सर्व कार्यकर्त्यांची धारणा झाल्यानंतर या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन आज सुभाषनगरमध्ये बौद्ध आणि मातंग समाजातील कार्यकर्त्यांची ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांची या ठिकाणी एक बैठक आयोजित केलेली होती आणि त्या ती बैठक या ठिकाणी यशस्वी झालेली आहे या बैठकीला ग्रामीण भागातील प्रत्येक गावातील पदाधिकारी कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित होता आणि आजच्या या बैठकीमध्ये असं आमचं ठरलेलं आहे की ग्रामीण भागातील सर्व पदाधिकाऱ्यांनी मग आज ज्या ज्या गावामध्ये सरपंच आहेत आपले माता आणि बौद्ध समाजाचे उपसरपंच आहेत आजी माझे जिल्हा सदस्य आहेत आजी माझे सरपंच आहेत आजी माझे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य आहेत सोसायटीचे संचालक असतील सोसायटीचे आजी माझे चेअरमन असतील किंवा आपल्या मंडळांचे पदाधिकारी असतील किंवा गावातील जे आपले पक्ष आणि संघटना आहेत त्यांचे पदाधिकारी असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील प्रतिष्ठित नागरिक असतील तरुण कार्यकर्ते या सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारां जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी महाविकास आघाडीच्या नेते मंडळींच्याकडे जाऊन या ठिकाणी बौद्ध आणि माता समाज असतील इच्छुक उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी दिली गेली पाहिजे यासाठी आम्ही महाविकास आघाडीचे जे काही नेते मंडळी असतील त्यांच्याकडे या ठिकाणी सर्व ग्रामीण भागातील कार्यकर्ते तात्तीने या ठिकाणी जाणार आहोत आणि बहुध आणि माते समाजाला दोन हजार चोवीसची उमेदवार या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी सर्व बहुध आणि माते समाजातील कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी मागणी आहे ती मागणी त्या नेत्यांच्यापर्यंत या दोन चार दिवसामध्ये या ठिकाणी आम्ही करणार आहोत असं या बैठकीने आज ठरलेलं आहे आणि त्यानंतर मिरज शहरातील बौद्ध आणि माता समाज आणि मिरज शहरातील जे काही नेते म्हणजे आहेत त्यांनासुद्धा आम्ही ग्रामीण भागातील सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी आव्हान करणार आहे की आपण सुद्धा या ठिकाणी एकत्र येणं काळाची गरज आहे आणि जर मिरज ग्रामीण आणि मिरज शहरातील बहुत आणि मातांत जरी झालो तर या ठिकाणी मिरज विधानसभा मतदारसंघामधलं चित्र या ठिकाणी नक्की दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी बहुतांचा किंवा मातांग समाजाचा दा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं बहुत आणि माता समाजाच्या कार्यकर्त्यांनी या संदर्भानं जी काही विरोधना करायची आहे की एक दिनानं एक मनानं या ठिकाणी करावे असे आव्हान करतो आणि या ठिकाणी ही बैठक यशस्वीरित्या पार पडली त्यामुळं सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो त्यांना जय भीम जय शिवराय जय शिविधान करतो आणि या ठिकाणी माझं दोन मिनिटाचं मनोगत या ठिकाणी थांबवतो जय भीम जय शिवराय जय भारत